लोकसभा निवडणुका लढवताना चारसो के पार असं म्हटलं आणि आपलं भजं झालं. आता महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका लढवताना दोनशे ऐंशी जागांवर आपले उमेदवार उभे करताना आपण दो सौ के पार जाणार असं म्हणण्याचं धाडस महायुती किंवा भारतीय जनता पार्टीचं होणार नाही, हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आता राज ठाकरे यांनी जो बिनशर्त पाठिंबा नरेंद्र मोदी यांना दिला होता त्याच्या मोबदल्यात विधानसभेसाठी त्यांनी जवळपास वीस जागा मागितलेल्या आहेत. राष्ट्रवादीने, अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीने ऐंशी जागा मागितलेल्या आहेत. आणि मग ज्यांचे खासदार काहीच निवडून आले नाही, एकच खासदार आला, त्यांना जर ऐंशी जागा देणार असाल तर मग ज्यांचे सात खासदार निवडून आलेले आहेत त्या शिवसेनेला किती जागा देणार ते बोला, असा शिंदे गटाकडून प्रश्न विचारला जात आहे. त्याच्यामुळे सर्वाधिक अडचण कोणाची झालेली आहे तर ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषेतील कमळाबाईची, म्हणजे भारतीय जनता पार्टीची झालेली आहे. आणि यातून आता आपण कसा मार्ग काढला पाहिजे यावर आता महामंथन सुरू झालेलं आहे. परवा शुक्रवारी चौदा जूनला प्रदेश कार्यकारिणीची बैठक आहे, ती रणनीती ठरवण्यासाठी भारतीय जनता पार्टीची. आता भारतीय जनता पार्टी या लोकसभा निवडणुकीचा अनुभव लक्षात घेता विधानसभा निवडणूक कशा पद्धतीने लढवते, कुणाला किती जागा देऊ शकते यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून येथे चर्चा करत असतो. हे बघा, devendrafadnavis लोकसभेचा निकाल लागल्यानंतर पश्चाताप बुद्धीने प्रसारमाध्यमांसमोर आले, आश्रू ढाळले आणि ते असं म्हणाले की आता मला सरकारमध्ये काम करायचं नाही, मला पक्ष सांभाळायचा आहे, पक्षाचं मला काम करायचं आहे. मग ते नागपूरला गेले, नागपूरहून दिल्लीला गेले, दिल्लीहून परत आले आणि आल्यानंतर आमदारांशी ते बोलले. ते आमदारांशी असं बोलले की आता हे बघा की मला असं सांगण्यात आलेलं आहे की आता तुर्तास तुम्ही हेच काम बघा जे तुम्ही सध्या बघताय. मग ते प्रसार माध्यमांना नेहमीसारख्या बाईट देणं वगैरे ते सुरू झालं. जसं आज त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी त्यांनी वक्तव्य केलं की मनोज जरांगे पाटील फॅक्टर हा आपल्याला महागात पडलेला आहे, आता त्याच्यावर आपण अतिशय सामंजस्यपूर्वक बोललं पाहिजे, वक्तव्य केलं पाहिजे असं devendrafadnavis यांनी ठरवून टाकलेलं आहे. आता ते काय बोलले, कसं बोलले याच्यावर आपण नंतर चर्चा करू, परंतु आज आपल्याला बोलायचं आहे की विधानसभेमध्ये म्हणजे जो पहिलाच पोल टी व्ही नाईन मराठीने जो घोषित केलेला आहे काल, त्याच्यामध्ये एकशे अठ्ठावन्न जागा ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये परिणामकारक ठरलेल्या आहेत, जिथं भा महायुतीची भाजपची पीछेहाट झालेली आहे. आता ते जर लक्षात घेतलं तर मग काँग्रेसच्या जागा बहात्तर जागापर्यंत जातील, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जागा पंधरावरून तीसवर जाऊ शकतात. हे असं सगळं गणित त्यांनी अंदाज एक पोलमध्ये व्यक्त केलेला आहे. आणि पोल हा अंदाज पंच जरी असला म्हटलं, त्याच्यावर शंका घेतल्या तरी आपल्याला आता तेवढं धाडस हे महायुतीच्या नेत्यांचं होणार नाही. कारण की ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीचा सर असाच पोल पहिल्यांदा आला होता दीड वर्षापूर्वी, त्यावेळेला सांगितलं होतं की मविवाचा फायदा होणार आहे, महाविकास आघाडीचा फायदा होणार आहे, अठ्ठावीस जागा ते जिंकणार आहेत. आणि मग आता जिंकल्या किती, एकतीस जागा जवळपास जिंकलेल्या आहेत. मग आता विधानसभा निवडणुकीचा हा पहिलाच पोल पोल जो आलेला आहे तो नमनालाच आलेला आहे आता. म्हणजे रणनीतीची बैठक आता काही तासानंतर होऊ घातलेली आहे, त्यामुळं मंथन आता हे अतिशय जोरात करावं लागणार आहे. हे बघा, राज ठाकरे ठाकरे ब्रँड आपल्याकडे असल्याशिवाय मुंबई, ठाणे, कल्याण, नाशिक इकडे तिकडे आपलं काही खरं नाही हे लक्षात घेतलं होतं. त्यामुळं ऐन वेळेला शेवटी शेवटी जाता जाता म्हणजे लोकसभा निवडणुकीत संपता संपता शेवटच्या दिवसांमध्ये राज ठाकरे यांना दिल्लीला बोलवण्यात आलं. अमित शहा यांच्याबरोबर त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की मी बिनशर्त पाठिंबा देतो, परंतु विधानसभेमध्ये मनसेचा विचार केला पाहिजेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. कारण दोन हजार नऊमध्ये लोकसभा लढवली, त्याच्यामध्ये भरपूर मतं घेतली होती. त्याच्यानंतर जी विधानसभा निवडणूक लढवली होती त्याच्यामध्ये तेरा आमदार निवडून आणले होते. त्याच्यानंतर ती उतरती कळा लागली. दोन हजार एकोणावीस दोन हजार चोवीस इथं तर लोकसभा लढवलीच नाही आणि कसा बसा एक आमदार सध्या आहे. आता अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे यांच्या यांचं जे आकर्षक व्यक्तिमत्व, त्यांचं वक्तृत्व आणि त्यांच्या मागे जी ओरा सगळी जी आहे ठाकरे म्हणून, त्याचा लाभ आपल्याला झाला पाहिजे म्हणून तो महायुतीने लोकसभा निवडणुकीमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आणि तो तसा त्या अर्थाने ते मर्यादा जर लक्षात घेतला तर तो यशस्वी झाला असं म्हणता येईल. कारण की कल्याण ते कोकणामध्ये गेले, नारायण राणे निवडून आले, ठाण्यामध्ये गेले नरेश म्हस्के निवडून आले, कल्याणमध्ये गेले तिथं डॉक्टर श्रीकांत शिंदे निवडून आले, पुण्याला आले तिथं मुरलीधर मोहोळ निवडून आले. मग आता काय, मग आता ती किंमत वसूल झाली पाहिजे. म्हणजे जे काही डील झालं, पॉलिटिकल डील झालं, त्या डीलची किंमत जी आहे ती विधानसभेमध्ये मंजूर झाली पाहिजे. तसंच जसा जो शब्द दिला तो आता पाळला पाहिजे. आता महायुतीच्या नेत्यांनी अर्थात महाशक्तीने म्हणजे गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांना नेमका काय शब्द दिलेला आहे ते ते दोघांनाच माहिती, म्हणजे किती जागा. आता राज ठाकरे म्हणजे काय एकनाथ शिंदे नाहीत, राज ठाकरे म्हणजे काय अजित पवार नाही आहेत. ते जे शब्द त्यांना जो देण्यात आलेला आहे तो पूर्ण ते शंभर टक्के त्या जागा पदरात पाडून घेतल्याशिवाय ते राहणार नाही.
आणि मग त्यांनी आज ज्या बातम्या प्रकाशित झालेल्या आहेत त्या अशा झालेल्या आहेत की वीस जागा म्हणजे दादर माहीम असेल, नाशिक पूर्व, नाशिक वणीची जागा असेल, संभाजीनगर पूर्व असेल, भिवंडी ग्रामीण असेल, कल्याण ग्रामीण असेल, ठाणे असेल, अशा मोक्याच्या ठिकाणच्या त्या वीस जागा आहेत. आणि त्या वीस जागा मागितल्याची बातमी आज प्रकाशित झालेली आहे. मग आता भारतीय जनता पार्टीचे नेते, प्रदेश कार्यकारिणीचे सगळे पदाधिकारी काय चर्चा करणार आहेत? ह्या तर त्यांना जागा द्याव्याच लागणार आहे. मग आता हे वीस जागा गेल्या. आता इकडं राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे एकदम एल्गार नेते, एल्गार पुकारणारे नेते छगन भुजबळ यांनी एकदा नव्हे दोनदा तीनदा अशी मागणी केलेली की आम्हाला ऐंशीच्या वर जागा पाहिजे विधानसभा लढवण्यासाठी महायुतीचे भागीदार म्हणून. बरं, आता सुनील तटकरे आणि अजितदादा पवार यांनी छगन भुजबळांना सूट दिलेली. बाकीच्या प्रवक्त्यांनी काय बोलायचं काय बोलायचं नाही, किती बोलायचं याच्यासाठी आमच्याकडून अनुमती घ्यायची. पण छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर ते बंधन नाही आहे. आणि मग ते बंधन मग ते बंधन नसलेले नेते म्हणजे छगन भुजबळ, ते जर असं म्हणत आहेत की ऐंशीच्या वर आम्हाला जागा पाहिजेत, मग त्या तुम्ही देणार किती? म्हणजे ह्या शंभर जागा गेल्या. त्याच्यानंतर आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रचंड अशी नाराजी. काय नाराजी आहे की आपले पंधरापैकी सात खासदार निवडून आले, सात खासदार. हे सात खासदार निवडून आल्यानंतर आपल्याला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये काय स्थान मिळालं? फक्त एक राज्यमंत्री पदाचा दर्जा असलेलं स्वतंत्र कार्यभार पदभार असलेलं मंत्रिपद, याच्याशिवाय काय मिळालं? आणि मग शपथविधीला उपस्थित राहणं आहे ते राहून झालेलं आहे. वर्षा बंगल्यावर बैठका झालेल्या आहे, त्याच्यावर सगळी नाराजी झालेली आहे. एक खासदार तर उघडपणे बोललेला आहे की आम्हाला तुम्ही म्हणजे बाजूला ठेवलेलं आहे, आमच्यावर अन्याय झालेला आहे वगैरे वगैरे, ते बारणे यांनी ते स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे. बाकीचे नेते प्रवक्ते दबक्या आवाजात उघडपणे तर बोलतच आहे. म्हणजे एकनाथ शिंदे हे जसं हार्ड बार्गेनिंग करून त्यांनी पंधरा जागा लढवल्याच, त्या मागून घेतल्या, त्यांची बोळवण सहा सात जागांवर केली जाईल असा सुरुवातीला सांगितलं जातं. परंतु एकनाथ शिंदे यांचं सगळं कसब कामाला आलं. त्यांनी भारतीय जनता पार्टीकडून पंधरा जागा मागून घेतल्या, त्या लढवल्या आणि इतका त्यांच्यावर दबाव भारतीय जनता पार्टीकडून आलेला होता की बघा हा सर्वे काय सांगतोय, सरकारचं गुप्तचर खातं काय सांगतंय, मग तुमचे हे उमेदवार नको, भावना गवळी नको, हेमंत पाटील नको, तुमाने नको, हे नको ते नको असं सांगण्यात आलं. त्याच उमेदवार बदलावे लागले. आणि नंतर जे काही नाशिक असेल, बाकी संभाजीनगर असेल, आता तिथं काही उमेदवाऱ्या ज्या दिल्या, मुंबई मुंबईचे दोन तीन मतदारसंघ, शेवटी शेवटी वीस दिवस आधी उमेदवारी त्यांना द्यावे लागल्या. मग अशा परिस्थितीमध्ये जर आधी सगळं सुरळीतपणे चर्चा झाली असते तर अधिक आमचे आमदार खासदार निवडून आले असते, पंधरा सातच्या ऐवजी अधिक खासदार निवडून आले असते, असं शिवसेनेतर्फे सांगण्यात येत आहे आणि ते स्पष्टपणे उघडपणे सांगण्यात येत आहे. त्याच्याबद्दलची नाराजी व्यक्त होती आणि ती नाराजी अगदी रास्त आहे हे वारंवार ठसून ठसवलं जात आहे. त्यामुळं अशा आता शिवसेनाचे या आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध उठाव म्हणा, बंड म्हणा, आक्रोश म्हणा, जे काय म्हणायचं ते म्हणा, ते केल्यामुळेच भारतीय जनता पार्टी ही सत्तेमध्ये आलेली आहे. आणि मग हे तुम्ही विसरता कामा नये. मग जे आमदार आपल्यावर विश्वास ठेवून आले, आपलं सर्वस्व पणाला लावून आले, त्या आमदारांची संख्या लक्षात घ्या. आणि आता हे जे सरकार चालवलं जात आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सरकारचे जे काही वेगवेगळे विकास काम आहे, परदेशी गुंतवणूक आहे, शेतकऱ्यांचे काम आहेत, आरोग्याचे धोरण आहेत वगैरे, ते ठरवण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. म्हणजे शासन आपल्या दारी सारखी योजना आहे, आरोग्यासंबंधीच्या वेगवेगळ्या योजना आहेत, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे दाव आपला दवाखाना असेल, अनेक योजना आहेत, त्याचा ते वारंवार उल्लेख केला जातोय. म्हणजे इतकंच नाही की आता devendrafadnavis लोकप्रिय आहेत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लोकप्रिय आहेत, हे वर्ष दीड वर्षापूर्वी ती काय जाहिरातबाजी झालेली आहे ती काही सांगायची गरज नाही, तोही खटका आहेच आहे. इकडं लोकसभा निवडणुकीचे उमेदवार ठरवत असताना परस्पर उमेदवार एकमेकांच्या जाहीर करण्याचे प्रकार झालेले आहेत. आणि सगळ्यात जास्त मोठी अडचण अर्थातच ती devendrafadnavis यांची झालेली आहे. म्हणजे सगळीकडून जो येतो तो devendrafadnavis यांच्या डोक्यावर नारळ फोडतोय. म्हणजे आता पक्षश्रेष्ठी फोडतात आहे, लोक फोडतात आहे, स म्हणजे महायुतीमधले जे नेते ते त्यांच्या डोक्यावर फोडतात आहे. मग आणि विशेष म्हणजे devendrafadnavis यांनी पुढं येऊन ही सगळी जबाबदारी स्वीकारलेली आहे. आता ती जबाबदारी स्वीकारून त्यांनी कोणत्या प्रकारची गुगली टाकलेली आहे, म्हणजे पराभव तर झालेला आहे, त्याचं शल्य मनामध्ये आहे, ते शल्य ते काही चेहऱ्यावर ते लपवू शकत नाही आहेत, त्यांची पूर्ण देहबोली बदललेली आहे. ते ज्या जोशामध्ये जे काय ज्या भाषणाची सुरुवात करणार, सगळ्यांना संबोधित करणार, थोडासा त्यांचा आता स्वर जो आहे ना तो खाली खाली गेलेला आहे. आणि अमित शहा यांनी त्यांना असं सांगितलेलं आहे की जरा केंद्रातलं मंत्रिमंडळ जरा स्थिर होऊ द्या, मग तुमचं काय करायचं ते बघू.
त्यात पुन्हा एक बातमी आलेली आहे की विनोद तावडे यांना राष्ट्रीय अध्यक्ष नेमलं जाऊ शकतं किंवा महाराष्ट्राची विधानसभा लढवताना विनोद तावडे यांना पुढे आणण्यात येऊ शकतं. भलं त्यांना थेट मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून घोषित केलं जाणार नाही, परंतु विनोद तावडे यांचं जे पक्षीय काम आहे, म्हणजे सांघिक जे काम आहे, त्याच्यावर त्यांचं जे निरीक्षण आहे, त्यांचं अवलोकन आहे, त्यांनी जे काही अंतर्गत सर्वे केलेले आहेत, गोपनीय अहवाल त्यांनी मांडलेले आहेत, महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा तर त्यांनी मांडलेलाच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये निर्णय घेण्याचे बरेचसे अधिकार अंत अंतस्थ हेतू साध्य करण्यासाठी विनोद तावडे यांना दिले जाणार आहेत. मग त्यावेळेला devendrafadnavis हे काय करणार? त्यांना विनोद तावडे यांच्या होला हो मिळवावीच लागणार आहे. ज्या व्यक्तीचं, ज्या नेत्याचं दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण तिकीटच ना कापलं होतं, नाकारलं होतं, त्याच माणसाला आता बॉस म्हणण्याची वेळ devendrafadnavis यांना आलेली. इकडं आज जसं एकनाथ शिंदेंचा दबाव आहे, अजितदादा पवार यांचा आहे, राज ठाकरेंचा दबाव आहे, आणि मग ते सगळं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं समीकरण जुळवता जुळवता हे गुऱ्हाळ अजून किती दिवस चालणार हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण ऑक्टोबरमध्ये निवडणूक आहेत, म्हणजे जवळपास एकशे वीस दिवस असा गृहीत धरा. या एकशे वीस दिवसांपैकी जर साठ दिवस फक्त याच्यामध्येच गेले तर पुन्हा अडचणी निर्माण होणार आहेत. मग लोकसभा निवडणुकीमध्ये जसं महायुतीच्या जागा वाटपाचं गुऱ्हाळ अनेक दिवस चाललं, उमेदवारांच्या गुऱ्हाळ अनेक दिवस चालला आणि त्याचा फटका बसलेला आहे. म्हणजे फटके बसण्याचे कारणं वेगवेगळे आहेत, त्याच्यामध्ये हे एक मोठं कारण आहे. याचा जर विचार केला तर आता विधानसभा निवडणुकीमध्ये अतिशय जलद गतीने असा निर्णय महायुतीमधल्या जागांचा झाला पाहिजेत आणि त्याच्यासाठी सगळ्यात मोठं ओझं जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या छातीवर आहे. जसं आमचे एकशे पाच आमदार असताना आम्ही तुम्हाला मुख्यमंत्रीपद दिलं, ते आम्हाला ते द्यावं लागलं, आम्ही छातीवर दगड ठेवला होता असे चंद्रकांत पाटील म्हटले होते. आता अजितदादा पवार यांना जे काही महत्त्व दिलेलं आहे ते महत्त्व लक्षात घेऊन आता त्याचा फटका जो आहे तो लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला बसलेला आहे. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असो, भारतीय जनता पार्टी असो, याचे सगळे जे निष्ठावान स्वयंसेवक जे आहेत त्यांना ते खटकलेलं आहे. अनेक कट्टर स्वयंसेवक किंवा निष्ठावान भाजपचे कार्यकर्ते मतदानाला देखील आलेले नाही, नागरिक आलेले नाही, त्याचा फटका बसलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडणूक लढवताना पुन्हा एकदा अजित पवारांना किती महत्त्व द्यायचं? पुन्हा अजित पवारांनी वारंवार सांगण्यास सुरुवात केलेली की आमची विचारधारा फुले शाहू आंबेडकरांची आहे. आज त्यांच्या प्रवक्त्याने तर सांगून टाकलेले की आमचा मुस्लिम आरक्षणाला, शैक्षणिक आरक्षणाला, पाच टक्के आरक्षणाला पाठिंबा आहे आणि ते आरक्षण मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. या मुस्लिम आरक्षणाबद्दल भारतीय जनता पार्टीची काय भूमिका आहे?
म्हणजे असा हे जे काही परस्पर म्हणजे एकमेकाच्या पक्षाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याच्या नावाखाली महायुतीमध्ये जर विसंवाद निर्माण झाला आणि प्रचार त्या दिशेने जर गेला तर पहिला पोल जो आलेला आहे की जिथं महाविकास आघाडीला जास्त जागा मिळणार आहे आणि महायुतीला कमी जागा मिळणार आहे, तर तो खरा ठरला तर काय? तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.